गेल्यानंतर तुमच्यावर पाणी उडवणार.
हा बघा, आताच सांगताय मला घरी गेल्यावर मी पाहिजे. सात आठ गुलाबजाम असतील आता ते पटापट पटापट.
हे बघा, मस्त अशी आमटी इथं उकळलेली आहे. म्हणजे खूप लेट झालंय.
धावपळ धावपळ चालू आहे सगळी. आपला महाराष्ट्रीयन पद्धतीचा जो स्पेशल मेनू. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज होळी आहे, तर होळीच्या आपल्या तमाम सर्व सबस्क्रायबर्स आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आज मस्तपैकी धमाल मस्ती करणार आहोत आपण. पूर्ण या ब्लॉगमध्ये आपण दाखवणार आहोत काय काय करणार आहोत आपण, नाही का. आज मस्तपैकी पुरणाची पोळी, आमटी भात, आज जो आपला महाराष्ट्रीयन मेनू आहे तो आपण मेनूसुद्धा आज आपण तयार करणार आहोत. तुम्हाला पुरणाची पोळी पण मी आज तयार होताना दाखवणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर मस्तपैकी संध्याकाळी आपण होळीसुद्धा पेटवणार आहोत, होळीचा सणसुद्धा आपण साजरा करणार आहोत मित्रांनो. तर धमाल मस्त आज आपण करणार आहोत. तर आता मस्तपैकी सकाळी उठून, आज संडे जरी असलं तरी आपल्या श्रावूचा अबॅकसचा क्लास असतो, तो क्लास आपण आताच मी तिला नेऊन सोडून आलो आहे क्लासला. आणि मग परत तिला न्यायला आपलं घ्यायला पण जाणार आहे. आणि आता कसे सकाळी सकाळी जरा जास्त मला भूक लागते, तर भूक लागते तर मग आज सकाळचा नाश्ता तुम्ही बघू शकता. रात्री आपण मस्तपैकी बेसन भात खाल्ला होता, त्यातलाच जो उरलेला भात होता तो उरलेल्या भाताचं मस्तपैकी आता बायकोनं त्याला मस्त फोडणी दिलेली आहे आणि तो मस्तपैकी फोडणीचा भात आपण या ठिकाणी खात आहोत मित्रांनो. मस्त लागतो, तुम्ही पण ट्राय करा फोडणीचा भात खाण्यासाठी, खूप छान लागतो. तर चला मग आता भेटतो तुम्हाला थोड्या वेळानंतर. श्रावू, हे बघा श्रावूला मस्त पिचकारी घेतली आहे.
मी घरी गेल्यानंतर पाणी उडवणार आहे.
हा
मी घरी गेल्यानंतर तुमच्यावर पाणी उडवणार.
बघा, आता सांगताय मला घरी गेल्यावर मी पाणी. हे बघा भावांनो, काल बनवलेले गुलाबजाम नाही का, आता ह्या वाटीमध्ये मस्त घेतले आणि आता मस्त खातो. सात आठ गुलाबजाम असतील आता, ते पटापट पटापट असं फिनिश करणार आहे मी. तर चला मग. तर हे बघा, आज सकाळी नाही का मोगऱ्याचे फुलं आणले होते आणि त्या मोगऱ्याच्या फुलाचा हार कोण तयार करत आहे, तर श्रावणी तयार करत आहे. म्हणजे जवळपास हार तिचा तयार झाला आहे.
मम्मीसाठी
हम्म. तर असं काय चालू आहे तिकडे. मस्त तिला पिचकारी आणली आहे आज,
दाखव ना.
ही ये बडीवाली पिचकारी.
चला आता चहा वगैरे झालेला आहे आणि माझा पुरणपोळी पुरणपोळीच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पुरण वगैरे शिजलेलं आहे आणि आता मी करणार आहे आमटी. चला तर मग रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर सुरुवातीला मी तेल वगैरे कढईमध्ये घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी टाकते मोहरी. मोहरी छान तडतडली.
त्यामध्ये मी जिरे टाकले थोडेसे आणि ही ही जी मी पेस्ट बनवली ती कांदा आणि खोबरं टाकलेलं मी. कांदा आणि खोबरं भाजून घेतलंय आणि ते बारीक केलेलं आहे. पाहू शकता कांदा आणि खोबरं छान भाजलेलं आहे, तेल सुटलंय त्याला. हे बघा मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी जो घरी बनवलेला मसाला असतो तो टाकते आणि हा अंबारी मसाला तो टाकलाय मी थोडासा आणि मस्त तेलामध्ये भाजून घेतलंय. आणि यामध्ये जे आपलं डाळीचं पाणी राहते, डाळ शिजल्यानंतर जे पाणी उरतं ते पाणी मी आता हे भाजलेलं आहे तिखट वगैरे मसाला, तर यामध्ये मी ते पाणी घालणार आहे आमटीचं. त्यामध्ये मीठ टाकणार आहे आणि वरून कोथिंबीर. आता याला छान उकळी येऊ देणार आहे आमटीला. चला मग तोपर्यंत तिकडं आमटी होतीये तोपर्यंत मी इथं पुरण दळून घेते.
हे बघा, मस्त अशी आमटी इथं उकळलेली आहे आणि छान त्यावर तवंग सुद्धा आलेला आहे तेलाचा वगैरे. आणि हे बघू शकता, मी इथं पाच सहा पोळ्यांचं पुरण पण दळून झालेलं आहे माझं. तर पाहू शकता माझी आमटी वगैरे झालेली आहे. आणि आता पुरणपोळी म्हटलं की भजे पापड आलेच, तर त्यामुळं मी इथं कांदा भजी बनवते. तर आता माझे भजे वगैरे करून झालेले आहेत आणि आता मी पटकन पापड तळणार आहे.
आज एकटीच स्वयंपाक करत आहे मित्रांनो. प्रॉब्लेम असा झाला आहे,
एकटीच स्वयंपाक करते म्हणजे रोज तुम्ही करता काय? खरंच खरंच सांगायचं, खरंच सांगायचं.
नाही नाही मदत आज करू लागली असती बरं, मदत असं नाही बोलायचा. काल मदत नाही करू लागली का?
करू लागली करू हा
बघा किती चोराच्या उलट्या बोंब आहेत. काल किती मस्त मदत करू लागली हा, आणि आज लगे तुम्ही मला मदत केली असती का?
हो असं नाही, जाऊ द्या, करू द्या पटकन मला.
कसं बोलता येते पटपट पटपट. हा
तुम्हीच शिकवलंय मला बोलायला.
हो का, मी शिकवलंय. तर बघा
बरं करू द्या पटकन पटकन आता मला.
हे बघा इथे मस्त आमटी तयार होऊन झालेली आहे नाही का, बाजूला भजे तयार झालेले आहेत आणि थोड्याच वेळानंतर पुरणाची पोळी तयार होणार आहे.
हो, आणि आता हो पुरणपोळी बनवायची राहिली आणि पापड तळायचे राहिले, मग झालं. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता माझं पापड तळणं चालू आहे. हे बघा, मस्त अशी पुरणपोळी भाजते.
तर मित्रांनो पुरणपोळीची तयारी सुरू झालेली आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागे नाही का.
हो,
आणि होळी होळी तशी म्हणजे आज चांगल्या मूडमध्ये सेलिब्रेट करण्याचा नाही का सकाळपासून आमचा मानस होता. तुम्हाला सकाळी मी दा सांगितलं पण आपल्या व्लॉग स्टार्ट केल्यानंतर. पण प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो की आमच्याकडं जी पाणी पुरवठ्याची जी लाईन आहे, तर काय झालं ती माहीत नाही पाण्याचा काय प्रॉब्लेम झाला आमच्या निवासस्थानाकडे की पाणीच सकाळी म्हणजे मोटरनं चढतच नव्हतं पाणी. एवढं परेशान झालं दुपारी, म्हणजे सगळ्यांना बोलवलं, ते बघितलं, पण ते प्रॉब्लेम कुठं आहे काय आहे काही समजलं नाही. आणि बेसिकली सुचत नव्हतं, दिमाग खराब झाला होता पूर्ण.
सुचतच नव्हतं आज.
खरंच ना पाणी
आणि काय होळी आली हो आज, म्हणजे होळी होळी आणि रंगपंचमी आता उद्या येईन, पाणी नाही म्हणल्यानंतर काय म्हणजे दिमागच काम करत नव्हतं.
आणि त्यामुळेच आज ना काहीच सुचत नव्हतं. मला स्वयंपाकाला सुद्धा खूप लेट झालं, कारण की मला असं वाटलं येईल पाणी येईल पाणी, पण नाही, शेवटी पाणी आलंच नाही.
हा,
त्यामुळे म्हणलं चला आपला स्वयंपाक चालू करा, पाणी ज्या वेळेला येईल त्यावेळेला येईल. पण
आणि पण काय माहितीये का, हा आता हा सेकंड इन्सिडेन्स आहे मित्रांनो. मागच्या वेळेस बी अशाच जवळपास तीन चार दिवस सुट्ट्या लागोपाठ आल्या होत्या दिवाळीच्या वेळेस, आणि ह्या वेळेस आता धुलीवंदन आणि होळी आहे, याला आता तीन दिवस सुट्ट्या लागून आलेल्या आहेत.
दिवाळीच्या वेळेला,
बेसिकली याच वेळेस आमच्या म्हणजे पाईपलाईनचा प्रॉब्लेम होता. मागच्या वेळेसही सेम असाच प्रॉब्लेम झाला दिवाळीमध्ये, आणि आता सुद्धा असाच प्रॉब्लेम झाला.
आणि त्यामुळेच आज ना एकतर प्लंबर भेटत नव्हता कारण की सुट्टी आहे,
तर असा घोळ सगळा झाला.
पण मुलांनी हेल्प केली
तरी आमच्या लक्ष्मण काकांनी बरीचशी मदत केली.
आणि मुलांनी पण.
हा, आणि आमचे जे इथली मुलं आहेत काम करणारे, तर त्यांनी पण भरपूर मदत केलेली आहे.
हो,
पाण्याचा एक जुगाड आम्ही तयार केलेला आहे, तो जुगाड लावून आता मस्तपैकी म्हणजे टाकीमध्ये पाणी सोडण्याचं काम सुरू झालंय.
आपल्याकडे तसंही जुगाड खूप असतात, काही ना काही पर्याय असतात.
हा, तर त्यामुळेच नाही का मस्तपैकी पाणी आलं. त्यानंतर मी आंघोळ वगैरे आता केली आहे मित्रांनो, नाही तर आज काही खरं नव्हतं माझं. आणि आता
कारण सकाळपासून पाणी नसल्यामुळे यांचं झालंच नव्हतं. माझं पण
तर आता बघा पुरणपोळी मस्तपैकी तयार झाली, आमटी झाली आपली, भजी पापड्या पण झालेल्या आहेत. थोड्या वेळानंतर आपण आता होळी पण आपण पेटवणार आहोत. त्यासाठी आम्ही लाकडं पण आणलेले आहेत. मी आणि श्रावणी नाही का जुगाड केला आणि काही लाकडं आणलेले आहेत. आता आम्ही त्याची होळी पण करणं मस्तपैकी पेटवणार मित्रांनो. तर चला मग आपण भेटूया थोड्याच वेळात नाही का. हे बघा मित्रांनो, होळीच्या पूजेची पूर्ण तयारी आपली सुरू झालेली आहे. आणि हे बघा
आता वेळ झालाय, त्यामुळं थोडीफार पटकन थोडीशी रांगोळी
रांगोळी काढायचं काम सुरू झालं आहे. इथेच आपल्या म्हणजे जस्ट घराच्या समोरच आपण होळी मस्तपैकी आता पेटवतो. हे बघा मस्त रांगोळी,
मस्त म्हणजे खूप लेट झालंय.
धावपळ धावपळ चालू आहे सगळी. तर रांगोळी आता कंप्लीट होत आहे या ठिकाणी.
फक्त पाणी. हा.
शेणाचे गरही टाकतात याच्यासोबत.
हो.
हा हा. या- याच्या ते गोरक्षण आपल्या इथं होतं ना.
आता तर मित्रांनो मस्तपैकी नाही का आता होळी आपण मस्त पेटवलेली आहे या ठिकाणी. तुम्हाला दिसलं पण असेल नाही का आम्ही कशी होळी साजरी केली वगैरे, आता आम्ही दाखवलेली आहे त्यामध्ये.
हो
मस्तपैकी आपले शेजारचे जे आहेत ते सर्वजण आले होते या ठिकाणी आणि आपले कॅन्टीनकडचे आपले मित्र पण या ठिकाणी आले होते ऑफिसचे काही. तर मस्तपैकी आता होळीचा सण साजरा झाला आहे मित्रांनो आणि मस्त मजा केलेली आहे आम्ही. आता मस्तपैकी कलर पण लावलेले आहेत.
हो हो
हो, मस्त धमाल मजा केली. श्रावला पण माहिती पडले होळी कशी साजरी करायची असते नाही का, कळालं का? तर असं एकंदरीत मित्रांनो आता सर्व झालेलं आहे आपलं. तर चला मग आता मस्तपैकी चमचमीत जेवण सुद्धा करायचं आहे आपल्याला.
जेवण करतो.
तर बघा मित्रांनो, आज होळी स्पेशल नाही का जेवणाचा आपला महाराष्ट्रीयन पद्धतीचा जो स्पेशल मेनू आहे तो इथे मस्तपैकी पुरणाची पोळी, भजी, पापुडी, मस्त आमटी, त्यासोबत पुरणाच्या पोळीसोबत आता खायला दूध, त्यावरती मस्त तूप आहे आणि इकडे भात आहे. आणि हे बघा आमची नेहमीप्रमाणे आता पंगत बसलेली आहे. असं आहे मित्रांनो, आता मस्तपैकी आम्ही जेवायला बसतो. एक छोटासा इन्सिडेन्स घडलाय, तो आपण काही सांगणार नाही आता त्याच्यामध्ये, कारण असं काही मोठा नाही आहे, पण ठीक आहे. आता मस्तपैकी जेवायचं मित्रांनो. मग जेवण झाल्यानंतर आता मस्त आराम करायचा. आणि उद्या आहे रंगपंचमी.
आईस्क्रीम
हिचा आईस्क्रीमचं एक आपलं रोजचं संध्याकाळचं आहे बघा. आता काय मला कदर आला, रोज संध्याकाळी आईस्क्रीम, रोज संध्याकाळी आईस्क्रीम.
आईस्क्रीम खायला जायचं.
आता काय नाही, एवढं खायचं आहे आता मस्तपैकी. तर चला मग आता आपण आजचा आपला होळी स्पेशल ब्लॉग याच ठिकाणी आपण थांबवूया. आणि आपल्या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.